पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. साधन जीवाला संसाराचं कष्ट जास्त झालं म्हणजे तो करमणुकीसाठी काहीतरी करत असतो आणि तो आपलं काय आहे विश्रांतीच त्यामध्ये आहे असं समजतो. तसं या साधनात ज्ञानप्राप्ती होणं ही विश्रांतीच आहे. साधन करत असताना जितकं ज्ञान आपल्याला संपादन करता येतं तेवढी तेवढी त्याला विश्रांती झाली. तसे जो विसावा जीव भोगणार आहे त्याचे ज्ञान त्याला असले पाहिजे आणि त्याला तो विसावा भोगण्यासाठी निवांतपणा पाहिजे. कोण्या दुसऱ्याचा वेध नसावा ही त्याची इच्छा असतेच. यासाठी विसाव्याचे ज्ञान आणि विक्षेपरहित करमणूक पाहिजे, म्हणजे त्याला त्या करमणुकीचे सुख भोगता येईल. मनुष्य निवांत झाला तरी त्याच्या इंद्रियाची इंद्रियांनी त्यास निवांत बसू दिले पाहिजे. तसेच त्याच्या मनाचा विचार लहरींनी स्वस्थ बसू देत नाही, तोही बसू दिला पाहिजे. यासाठी त्यांना चोरून किंवा त्याचा बंदोबस्त करून विश्रांती घेतली पाहिजे. आता जसं निवांतपणा ते ज्ञान म्हणजे आपण जे काही निवांत आहे विश्रांती घेणार आहे असं जे ज्ञान आहे, कशाचं ज्ञान? तर विसावा मिळतो याचं ज्ञान. विसाव्यात कशाने विसावा मिळेल हा जो काही त्याला विचार आहे तेच त्याला काय आहे ज्ञान आहे. आणि तो ते विसावा भोगत असताना सुखप्राप्तीच करून घेत असतो, कारण विसाव्यात त्याला शा निवांतपणा म्हणजे सुख पाहिजे. पण आता किती जरी झालं तरी इंद्रिये मन त्याला तो विसावा किंवा तो निवांतपणा भेटू देतील की नाही?
यासाठी त्यांना चोरून किंवा त्यांचा बंदोबस्त करून विश्रांती घेतली पाहिजे. आपणाला झोप घ्यावयाची असली आणि मुले गोंधळ घालू लागली तर आपणास त्रास होतो. मग मुलांना बाहेर लावतो किंवा त्यांना काहीतरी कामात गुंतवतो, तेव्हाच त्याच्याकडून झोपेला अडथळा होत नाही. आता जसं झोपेबद्दल बोलणं झालं, त्याच्यातही मुलांचा त्रास होत असला तर त्यांना कुठं बाहेर घालून किंवा त्यांना काही दुसरा काही खेळ देऊन काही करून मनुष्य निवांत झोपण्याचा प्रयत्न करतो. एकाने सहा तास झोप घेतली तर आपण असे कधीतरी याने सहा तास कोठे मोठे काम केले असे कधी म्हणतो का? झोप घेणे म्हणजे काहीच काम नव्हे, पण झोपीला अडथळा करणारी मुले दुसऱ्या कामात सहा तास गुंतली गुंततील असे केले तर त्याला काम म्हणता येईल. आता याच्यात कसा खुलासा केला तर झोप जर मनुष्याने घेतली आणि ते सहा तास झाले तर त्याला फार काम केलं कोणी म्हणत नाही, पण सहा तास मुलं कुठंतरी गुंतवून ठेवली आणि ज्यांनी गुंतवली त्यांनी काम केलं असं म्हणत असतेत. त्याप्रमाणे इंद्रिये, मन यांचा करमणुकीला अडथळा येणार नाही याचा बंदोबस्त करणे याला साधन म्हण म्हणावे. तर आत्मसुखात रमणे हे साधन नावाला कसे येऊ शकेल? त्या करमणुकीला येणारा अडथळा बंद करणे एवढेच काम आहे. तेव्हा एकंदरीत काय झालं की झोपीतल्या गोष्टीला आपण जसं काम म्हणत नाही, उलट त्यांचा बंदोबस्त करणे हे काम. तसं साधन जे काय आहे की ते साधन केलं, आता कोणचं साधन, तर मुलं शांत बसवली हे साधन झालं. व जो शांत होता तो जसा शांतीत त्याला काम म्हटलं नाही, तसं आत्मसुखात जो गेला त्याला तरी काय म्हणायचं, त्याला इथे तर काही कोणत्या प्रकारचं साधन नाव येत नाही, कारण ते साध्य आहे. आत्मसुखात जाणे हे साध्य आहे आणि करमणुकीत येणारा अडथळा बाजूला करणं हे साधन झालं. दयाळू श्रुती माऊलीने व दयाळू संताने जीवाची ही गैरसोय दूर व्हावी म्हणून योजना केली. इंद्रियवृत्ती, मनोवृत्ती व बुद्धिवृत्ती या सर्वांना अडथळा दूर होण्याचा उपाय म्हणून त्यांना गुंतवण्याचा उपाय शोधून काढला.
त्याला काम द्यावे, त्या कामात गुंतवावे म्हणून त्याच्याकडे नामस्मरणाची कामगिरी दिली. आता हे श्रुतीनं संतांनी काय युक्ती केली, तर जसं इंद्रियवृत्ती, मनोवृत्ती, बुद्धिवृत्ती आपल्याला त्रास देते, मग त्यांना कुठंतरी गुंतवायचं, मग त्यांना गुंतवण्याकरता त्यांना काम काय दिलं तर नामस्मरण करायचं काम दिलं. तो नामात गुंतला, मनोव्यापार, इंद्रिय व्यापार सर्व सर्व स्थिर होऊन जीव आत्मसुखाच्या रमणुकीत निर्वेद मोकळा झाला. आता इंद्रिय नामस्मरण करू लागली तर बाकीचं सगळं स्थिरच होईल आणि मग आत्मसुखाकडे जायला त्याला मोकळीक होईल. तेथील चटक त्याला लागली म्हणजे त्याचे क्षणक्षण भोगण्याच्या वाट वाढीतला जातात. करमणूक होते. करमणूक होऊन शिवाय ब्रह्मप्राप्ती होते. आता नामस्मरणाने करमणूक झाली, पुढं तो आत्मसुखात गेला आणि त्या भोगाची चटक लागल्यामुळं पुन्हा तोच तोच रस्ता धरावा असं वाटू लागलं. या नामाच्या ठिकाणी सर्व काही गुणधर्म आहेत. नामाच्या ठिकाणी ज्ञान आहे, नामाच्या ठिकाणी आत्मसुख आहे, नामाच्या ठिकाणी करमणूक आहे, नामाच्या ठिकाणी विसावा आहे व नामाच्या ठिकाणी मोक्ष, ब्रह्मप्राप्ती, ईश्वर कृपा, निरतिशय आनंद, शांती, समाधान सर्व काही आहे. एक नाम किती कामं करून देतं, तर पहिलं तर त्याच्यामुळे करमणूकही होते. दुसरी गोष्ट अशी की विसावाही मिळतो, पण त्याच्या पुढं जाऊन आत्मसुखप्राप्ती किंवा मोक्ष, ब्रह्मप्राप्ती, ईश्वर प्राप्ती ही सगळी साध्याचीच नावं आली. निरतिशय आनंद, शांती, समाधान सर्व काही त्याच्यात आहे. काही एक न करणे आहे इतक्या सर्व गोष्टीने युक्त असे जगात दुसरे काय आहे? दुसरे शोधूनही सापडणार नाही. म्हणूनच हे एकमेव साधन आहे व साध्यही तेच आहे. आता नाम नाम पूर्ण करत करत साध्यात नेऊन सोडतं ना, मग नाम साधन आणि नाम साध्यही झालं. <clears throat> नामेची सिद्धी नामेची सिद्धी व्यभिचार बुद्धी न ठेविता. जरा व्यभिचार बुद्धी नसेल तर न करिता म्हणलं तरी चालतं. मग ह्याच्यामध्ये व्यभिचार याचा अर्थ दुसरीकडे लक्ष देऊ नका, फक्त नामात ठेवा.
न कळे ते कळू येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचेनी. न दिसे ते दिसो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचेनी. न भेटे ते भेटो येईल आपण, करिता चिंतन विठोबाचे. असे सर्व चांगले चांगले एकाच नामात आहे. चांगले नाम गोमटे रूप, निवती डोळे हरती पाप. विठ्ठल विठ्ठल हा जप, प्रकट स्वल्प अतिसार. आता नामाचं महत्त्व आणि नामापासून होत असलेले फायदे हे आपण आत्तापर्यंत पाहिलेच. आता शेवटी एक गोष्ट आपल्या लक्षात आली की नामानंच ज्ञानही होतं, म्हणजे नाम आणि ज्ञान हे दोन वेगळे वेगळे नाहीतच. म्हणून हे नाम अतिसोपे आहे की या जगात यापेक्षा दुसरे सोपे काहीच नाही. यापेक्षा जे असेल ते अवघडच असणार आहे, शिवाय ते अतिसार आहे. असे नवनीत ज हे जसं सार आणि ताक आसार, त्याप्रमाणे नाम हे साराचे सार आहे. नाम हे साराचेही सार असा संतांचा पुरावा आहे. तेव्हा नाम हे साराचे सार, सारा सार विचार करा उठा उठी, नामधरा कंठी विठोबाचे. म्हणजे हे सार आहे. आता ह्या सार आणि आसार हा जो विचार आहे त्यात दोन्ही विचार बाजूला, म्हणजे साराला आणि आसाराला बाजूला काढून मुख्य जे सार आहे ते देणं नामाचं काम आहे. आत्मतत्व किंवा बाह्य हे सर्वाचे सार आहे. आत्मतत्व किंवा ब्रह्म हे सर्वांचे सार आहे, कारण सर्वाचा लय होतो, पण हे अविनाश आहे, त्याचा लय कोणी करील असे नाही. आता त्यात एक पाहिलं आपण की नाम घेताना बाकीच्याचा लय होतो, पण हे जे अविनाश तत्व आहे ह्याचा लय होणार नाही, कारण ते अविनाशी आहे. <clears throat> सर्वांचा लय करून आपण एकटेच शेवटी राहतो, त्याचा लय करणारे दुसरे कोणीच असत नाही व स्वतः ते लय पावत नाही. जगात कोणतीही वस्तू लय पावते तेव्हा त्याचे नामरूप सोडून दुसऱ्या कशात तरी सामावत असते. आता बाकीच्या ज्या काही गोष्टी लय पावतात त्याचं काय होतं की त्या नामरूपातनं विघटन होऊन दुसरं काहीतरी निर्माण होतं. पृथ्वी लय पावली तर तिचे पाणी होऊन पाण्यात सामावते. पाणी लय पावले तर पाण्याचा अग्नी बनून अग्नीत सामावते. तर ब्रह्मतत्व लय पाहून कशात सामावणार? आता जसं एकात एक त्याचा लय होऊ शकतो तसं ब्रह्मतत्वाला लय झाला तर कशात होणार आहे, कारण तेच एक आहे. त्याचा लय करणारे कोणी नाही व स्वतः लय पावले तरी सामावून घेणारे कोणी नाही. म्हणजे त्याच्यापेक्षा दुसरं कोणी नाहीच. त्याचा लय होऊ शकत नाही. लय पावलं त्याच्या पोटात घ्या असं म्हणणार, त्याच्यापेक्षा मोठं कुठं कोण आहे? म्हणून ते अतिसार आहे व नामही अतिसार आहे असे संत सांगतात. म्हणून नाम ब्रह्म हे एकरूप आहे. म्हणून ब्रह्म चांगले, नाम चांगले का तर करमणूक करते, विक्षेप दूर करते, दुःख निवृत्ती करते व सुख देते. म्हणून हेच एकमेव साधन आहे व साध्य आहे. आता नाम आणि ब्रह्म एक म्हटल्यावर ब्रह्म काय करमणूक करत नाही, पण नाम मात्र करमणूक करतं. नामाच्या ठिकाणी एकदा काय आहे, करमणूक सुरू झाली तर विक्षेप दूर होतील, दुःख निवृत्ती होईल आणि सुख देईल. म्हणजेच तेच ब्रह्मस्वरूप आहे. पण जोपर्यंत ते नाम म्हणून चाललेलं असतं तोपर्यंत मग आम्हाला त्याचं काय होतं की करमणूक किंवा साधन म्हणतं. आणि पुन्हा सुखात गेलं की तेच साध्य झालं. जे नामन साध्य, साधन आणि साध्य दोन्ही एकच झालं. नामा परते साधन नाही, जे तू आणिक करसी काही, याविण आणिक असता पै साधन, वाहतसे आन विठोबाची. यासाठी नाम हेच साधन आहे, त्याशिवाय दुसऱ्याला साधन म्हणता येत नाही. साधने घालती काळाची मुखी, बांधोनिया देती तया हाती. हा बांधोनिया देती यमा हाती. याप्रमाणे जे काही साधन आहे ते नामच आहे आणि नामाशिवाय इतर साधनेही जन्ममरणाची साधक आहेत, संसार निवृत्ती करत नाहीत. हठयोग साधन अत्यंत कष्टाचे ठरते. याचे कारण त्यात नामाचे साह्य घेण्याचे टाळून जर तो उपयोगात आणलाच तर तो कष्टाचा ठरतो व नामाचा आश्रय घेतला नामाचा आश्रय घेतला किंवा केला तर त्याला हठयोग म्हणण्याचे कारणच उरत नाही. हठयोगात काय झालं, कष्ट झालं. याचं कारण काय, तर नामाला मदत घेतली नाही, नामाशिवाय ते साधन केलं. आणि जर त्याच्यात नामाचा उपयोग केला तर त्याचं नाव हठयोग होणारच नाही, कारण नाम हे सरळ सोपं आहे.
यासाठी भगवद्गीता राजयोगाचा पुरस्कार करते, ते नामसाधनाच्या सुलभतेमुळेच. म्हणून रा भगवद्गीतेचा अभ्यास हा राजयोग आहे, कारण त्यांनी नामाचा आधार घेतला, नामाची साधना त्यात सांगितली, म्हणून ते सुलभतेनं प्राप्त झालं. नामसाधनाबाबत बाबत साधकाच्या अंतःकरणात पुष्कळच घोटाळा घोटाळा असलेला दिसून येतो. नामसाधनाचा प्रचार सार्वजनिक आहे. आम्ही नामधारक आहो असा पुष्कळाच्या ठिकाणी अभिमान आहे, पण मनातील शंका दूर झाल्या आहेत असा निश्चय आढळणे कठीण आहे. आता त्यातला दुसरा भाग दिला. आत्तापर्यंत काय झालं की नामसाधनानं किती सगळं साध्य होतं हे दाखवलं, पण ज्यांना हे नामसाधन करण्याचा नेहमीचाच प्रघात आहे, त्यांच्या पंथातच आहे म्हणा किंवा ते एक पंथ आहे, त्यांचेच घोटाळे झालेत. याचं कारण काय, तर नामधारकाला आम्ही नामधारक आहे याचा अभिमान आहे. म्हणजे नामानं अभिमान धारण केला, जायला पाहिजे होता, पण त्या गेल्यामुळं त्यांच्या मनातला निश्चय दूर झाला नाही आणि त्यांच्या मनातल्या शंकाही दूर झाल्या नाहीत. आपल्या आत्तापर्यंतच्या वर्णनातील विसंगती लक्षात आल्या वाचून राहणार नाही. नामाचे वर्णन संत महात्मे कसे करतात आणि आपणाला कसे आढळून येते याचा मेळ पाहिला पाहिजे. तेव्हा आता आपण नाम घेणारे आणि आपण जर घेतलं तर कसं, आणि संतांनी सांगितलंय ते जर त्या पद्धतीने नाम घेतलं तर कसं, कारण आपण घेत असलेल्या नामानं साधनानं साध्यापर्यंत जाताच येत नाही, साधनाचाच अहंकार घेऊन बसतो. आणि संत कसं सांगतात हे आता सांगणार आहेत. नामाचे महात्म्य संत सांगतात. नाम अविनाशी आहे, नाम रम्य आहे, नाम स्वयंभू आहे, नाम हे अमृत आहे, नाम गोड आहे, नाम सत्य आहे, नाम वेदाचे बीज आहे, नाम शीतल आहे, नाम हे वेदाचा अर्थ आहे. आता हे संतांचं म्हणणं आहे. संतांनी नामाचं महत्त्व किती गोष्टींनी सांगितलं. आता त्याच्याकरता सांगतात की नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवनकला. नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, नामा म्हणे नाम हे वेदाचे मूळ.
पुढं अवघाचे आकार ग्रासियेला काळे, राहिले निराळे हरीचे नाम. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे. <clears throat> नाम घेता कंठ शीतल शरीर, इंद्रिया व्यापार नाठवती. तुका म्हणे नाम घेता वेळोवेळा, होती सकळा शीतला नाडी. तुका म्हणे बीज हाती आमुचे ते बीज. वेदाचा तो अर्थ आमासीच ठावा, एरानी व्हावा भार माथा. आता इतकी सगळी पुराळे प्रमाणच आहेत, वेगवेगळ्या अभंगातली प्रमाण आहेत आणि हे सगळी प्रमाणं नामाचंच महत्त्व सांगणार आहेत. की जे वर आता आपण पाहिलं की संत महात्म्याने नामाबद्दल काय सांगितलं, कसं महत्त्व सांगितलं, त्याचे हे सगळे प्रमाण आहेत. ही संतवाक्ये नुसती रोचनार्थ नसून सत्यकथन करणारी आहेत. रामकृष्ण हरी, विठ्ठल, केशव, मुकुंद, मुरारी अशी देवाची अनंत नामे आहेत, पण अक्षरोच्चारात हे अखंड कसे उच्चार करावा आणि संपावा, म्हणून यातून याचा अविनाशपणा कसा असेल हे ध्यानी येणार. यात वेदाचा मूळ अर्थ कसा? नाम हे वस्तुनिर्देश असते, ते आत्मवस्तू किंवा परमात्मा कसा गोचर करून देते? इंद्रिये व्यापार कसे बंद पाडते? शीतलता कशी आणते? वेदाची महावाक्ये नामात कशी बनतात? महावाक्याचा मुख्यार्थ व मुख्यार्थ प्रत्यक्षात कसा असतो? हे सगळे नामाविषयी पुन्हा शंका. आता झालं काय की असं एक त्यांनी सांगितलं की नाम अखंड जर आहे तर एक नाम घेऊन दुसरं नाम घेऊस तर मध्ये खंड पडतो ना, मग ह्याला अखंड कसं म्हणता? आणि मग ह्याला अविनाशीपणा कसा असेल? कारण हे खंडित आहे. शिवाय ह्या सगळ्याचा अर्थ वेदाचं मूळ आहे हे तरी कसं? त्याच्यानंतर नाम हे वस्तुनिर्देश आहे, म्हणजे परमात्म्याकडंच घेऊन जातं असं जर म्हणावं तर परमात्मा तर अगोचर आहे, तो इंद्रियानं किंवा कशानं न दिसणार आहे. आणि याशिवाय नामाने आपले इंद्रिय व्यापार नाठवती हे जे म्हटलं तर इंद्रियांचे व्यापार कसे बंद पडतात, शिवाय त्याचं महावाक्यात कसं रूपांतर झालं, याचा उलगडा नामधारकाजवळ असायला पाहिजे. पण त्याचा मेळ नसल्यामुळे परमात्म्याचे नाव घ्यावे त्याबद्दल शब्दच्छल कसा कशाला करावा. आता दुसरी गोष्ट झाली, हे समजून घेतलं पाहिजे.
नाम ज्याला घ्यायचं आहे त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी नामात या सगळ्याचं कसं आहे याची शंका त्याची फिटली पाहिजे. नसल तर आपल्या आपण मनाने ठरवलं तर शब्दाचे असेच तो भाग पाडील, असं कसं तसं कसं हेच म्हणत बसेल. म्हणजे जे वेदाचे सार आहे त्याची चिकित्सा नाही, त्याचा तपास नाही, त्याच्या अनुभवाची चौकशी नाही, मग नामधारकाने काय करावयाचे असते? वेदांताचे मुख्य नाम त्याचे मनन करणे व त्यात रमून निश्चित राह निश्चिंत राहणे हे मुख्य रहस्य आहे. नामात सर्व करण्याचा प्रतिबंध नष्ट होऊन काही न करणे तयार होते व त्या काही न करण्यात राहावे हे न करणे हे साधन. नामा नामाची ओळख पुन्हा संत महात्मे म्हणजे ज्ञानोबाराय करून देतात. आता ह्या सगळ्या अभ्यासाच्याच गोष्टी झाल्या. जर आपल्याला नाम घ्यायचं आहे तर त्या नामाचा सार, त्याचा तपास सगळा झाला पाहिजे. म्हणजे नामाची सगळ्या प्रकारची उपपत्ती सांगणारे संतांकडून ते समजून घेतलं पाहिजे. मगच आपण नामात रमून जाऊ, निश्चिंत होऊ आणि आपल्याला जे फलप्राप्ती ते होईल. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही नामाचा निर्धारू असे, तेथेही मनाचा निर्धारू असे. वाणीचे नामोच्चार हे उद्भव लययुक्त असणार. नाम हे अवांगमय, स्वयंभू, अखंड असले पाहिजे. म्हणजे जे नाम आपल्या अविनाशीपणा साधकाला पटवून देईल व ते मीच ब्रह्म आहे हे आपल्या सोहमपणाने सिद्ध करून देईल. आपल्या हितासी आपण समजा, कशाला करता अरसिया. आता ज्यांनी हे अभ्यासपूर्वक करता करता त्यात लक्ष दिलं तर त्याला नामाचा अखंडपणा दिसून येईल, नामाचा अखंडपणा दिसून येणार नाही. पण कधी नामाचा अभ्यास जसजसा त्याचा वाढत जाईल तसं तसं समजूत पटण्यासाठी दृष्टांत लागतात. पण मुख्य तत्वाला हाताळायचे म्हटल्यानंतर तेथे इतर सर्व लौकिक आवरणाची गरज काय? आता असं दाखवलं की एखादी गोष्ट तुम्हाला समजून द्यायची असली तर दृष्टांत आहे, पण जे तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे तिथं दृष्टांत कशाला? त्याच्या ठिकाणी काय आहे की हे बाकीचं जर काही त्याला समजून दिलं तर लौकिकच झाला तो. पण गूढ उघडे करावयाचे म्हटल्यावर वरची आभरणे काढून टाकून मुख्य मालाचेच निरीक्षण व्हावयास पाहिजे. तेव्हा हे जे गूढ आहे परमात्मा रूप ते काढून टाकून त्याच्यापर्यंत जायला मग काय काढायचे त्याच्यावरचं तर आवरणं काढायचीत, आणि मग ती आवरणं काढण्याकरता नामाचाच अनुभव त्या ठिकाणी घेतला पाहिजे. म्हणून नामधारकास वस्तूचा अपरिचितपणा, संशय, अनुमान हे राहता उपयोगी नाही. मागील संतांच्या अनुभवात व नामधारकाच्या अनुभवात कसर राहता उपयोगी नाही, तरच त्याला भाव किंवा विश्वास त्यावर राहील. आता त्याच्याकरता हे सगळं जर काय आपल्याला समजलंच नाही तर नुसतं काय करावं? आपल्या अण्णांच्या हरिपाठात आहे, ओळखी विण हाक कोणासी मारावी, नामासवे व्हावी भेटी हरीची. म्हणजे ओळख होणं गरजेचं आहे, अर्थात त्याचंही ज्ञान होणं गरजेचं आहे, तरच आहे. नुसता काय आहे आपल्याला अनुभव काहीच आला नाही तर विश्वास कसा बसल, आणि तो जर नाही बसला तर मग पुढं कसं होईल? म्हणून नामधारकाने नाम धरणे ही ही सुद्धा क्रिया होईल व कोणत्याही क्रियेचा कष्टाला साधकाला कंटाळा आलेला असतो. आता जर काहीच नसल तर नुसतं नाम घेणं हे सुद्धा कष्टाचंच होईल, आणि मग ते कष्ट करणं तर सगळ्या <clears throat> साधकाला तर नको वाटतंय ना. तो आयते काय असेल ते मागतो. म्हणून साधकाने नामधारक बनण्याऐवजी नामाने साधकाला धारण केले तर तो नामधारक होऊ इच्छितो. आता असं समीकरण झालं की साधकानं नाम धारण करायचं, त्याच्यापेक्षा नामानं साधकाला धारण करायचं. म्हणजे जसं अण्णांचं म्हणण्यात आहे का नाही, हरिनाम घेई अंगे हरी होई. हे अंगे हरी झाल्याशिवाय तुम्हाला तुम्हाला तु साधनानं धरलंय असं नाही. आत्तापर्यंत साध साधकानंच नामाला धरलं नुसतं हरी हरी म्हणताना, पण नामाने साधकाला धरणं ही काय झाली, नामाची सतत असलेली त्याची अभ्यासाची जागा झाली. नामाचे धारण केलेला तो नामधारक अशी व्याख्या त्याला पाहिजे. म्हणून त्यास त्याच्यासाठी तसेच करून त्याला आयते ब्रह्मरूप बनविणे हेच खरे साधन आहे. तेव्हा असा नामधारक पाहिजे की नामानेच त्याला आता धारण केलेलं आहे आणि मग मात्र तो ब्रह्मरूपापर्यंत जाऊ शकतो.
राम हमारा जप करे हम बैठे आराम. कबीर राय साधन विश्रांतीची कल्पना देतात, त्या त्याप्रमाणे पटले पाहिजे. तुकाराम महाराज साधनाची आणखी थोडे निराळे प्रकाराने बोलणे करतात. देहाचे निरसने पाविजे त्या ठाया, माझी ऐसी काया जव नव्हे, तुका म्हणे नाही देह निरसला. आता जोपर्यंत देहाचा विसर पडत नाही नाम घेत परे घेत असताना तोपर्यंत आपल्या ठिकाणी नाम पूर्ण झाले असं नाही, म्हणजे आपण नामधारक झालोय असं नाही. तेव्हा देहाचा निरसन हेच खरं साधन आहे. मग देहाचं निरसन कशाने करायचं, तर नाम घेता घेताच देह विसरला तरच देहाचं निरसन झालं. हे निरसन कसे करावे? याप्रमाणे पंचकोश विवरण हे अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय, आनंदमय असे पाच कोश असून कोशातील अशा परमात्म्या भागत्याग लक्षणाने वाच्यांश सांगून लक्षांश घ्यावा व त्यास समरस व्हावे असे सांगतात. तेव्हा एकंदरीत एक एक गोष्ट अभ्यास घेत असताना मग ही सगळी जी काही त्यावर आलेली आवरण आहेत, आपण अगोदर पाहिलं की आवरण दूर झाल्याशिवाय आत्म्यापर्यंत जाता येत नाही. मग आवरण काय, तर हे पंचकोशाची आवरणं आहेत. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.